आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमरावती येथे झालेल्या भाजप विभागीय बैठकीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती लाभली. अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि कामगार मंत्री आकाश फुंडकर आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की राज्यभरात विभागनिहाय आढावा बैठकांचे आयोजन करण्यात आले असून आज अमरावती विभागाचा आढावा घेण्यात आला. ते म्हणाले की जिथे युती शक्य आहे तिथे युती व्हावी, मित्रपक्षावर टीका टाळावी आणि संघटन अधिक मजबूत करावे. दरम्यान कर्नाटकातील काँग्रेस नेत्या प्रियंका खरगे यांनी सरकारी ठिकाणी आर एस एसच्या कार्यक्रमावर बंदी घालण्याची मागणी केली आहे. या संदर्भात फडणवीस म्हणाले, प्रियंका खरगे यांचे विधान पूर्णपणे मूर्खपणाचे असून प्रसिद्धीसाठी केलेले आहे. आर एस एस ही देशभक्ती आणि सेवेसाठी ओळखली जाते. ते पुढे म्हणाले, इंदिरा गांधींनीही आर एस एसवर बंदी घालण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना शेवटी सत्तेवरून पाय उतारे व्हावे लागले. फडणवीसांच्या या विधानामुळे महाराष्ट्र आणि कर्नाटकातील राजकीय वातावरण पुन्हा तापले असून भाजपाने काँग्रेसवर तीव्र टीका केली आहे.
करण्याची इच्छा आहे की स्वबळावर निवडणूक लढवावी म्हणून.
नाही, अशी कार्यकर्त्यांची इच्छा नेहमीच असते, परंतु त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय करायचा असतो. केवळ सगळ्यांना निवड निवडणूक लढता यावी एवढ्यापुरतं आपल्याला अशा प्रकारचा निर्णय घेता येत नाही. त्यामुळे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे, जिथे नाही आहे तिथे समोरासमोर लढू.
तमिळनाडूमध्ये प्रियांक खरगेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेले आहे की आर एस एसवर बंदी घाला म्हणून.
कर्नाटकचे हे जे प्रियांक खरगे आहेत हे प्रसिद्धीकरता असल्या गोष्टी करत असतात, त्यांना काही स्टँडिंग नाही, वडिलांच्या भरोश्यावर राजकारण करणारे ते आहेत. त्यांना एवढंच मी सांगू इच्छितो, यापूर्वी अनेक वेळा संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न झाला, नव्हे तर बंदी घातली. ज्या इंदिराजींनी संघावर बंदी घातली त्यांना सत्तेहून पायउतार व्हावं लागलं. त्यामुळे संघ एक सांस्कृतिक शक्ती आहे, एक देशभक्त अशा प्रकारचं संघटन आहे, राष्ट्रीय विचाराने प्रेरित मूल्याधिष्ठित अशा प्रकारच्या मानव निर्मितीचं कार्य संघ करतं. मला असं वाटतं की हे प्रसिद्धीकरता जे काही अशा प्रकारचे पत्र वगैरे देतात याच्याकडे आम्ही ढुंकूनही पाहत नाही. श्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विभागशः दौरे लावलेले आहेत. महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकीच्या निमित्ताने आढावा घेण्याकरता या निवड या बैठका लावण्यात आलेल्या आहेत. आमचे यापूर्वी मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असे सगळे विभाग आम्ही पूर्ण आणि पश्चिम महाराष्ट्र असे चार विभाग पूर्ण केले आहेत. आता अमरावती विभागाचा आमचा आढावा संपतोय आणि संध्याकाळी नागपूर विभाग करून मग केवळ मुंबई महानगरपालिका आमची बाकी राहील, जी पुढच्या आठवड्यात आम्ही करू. एकूणच कार्यकर्त्यांची मानसिकता आणि तयारी चांगली आहे. निवडणुकीकरता पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं जी काही यंत्रणा म्हणून पार्टी सज्ज आहे आणि त्यांना एक दिशानिर्देश देऊन कशा प्रकारे या निवडणुका करायच्या असा आमचा प्रयत्न आहे. युतीच्या संदर्भातही आम्ही जे काही अधिकार आहेत ते खाली देतो आहोत, पण साधारणपणे जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचेच निर्देश दिलेले आहेत आणि एखाद्या ठिकाणी युती झाली नाही तरी मित्रपक्षावर टीका करू नये अशा प्रकारचे निर्देश हे त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की महायुती म्हणून या निवडणुकीमध्ये चांगलं यश आमच्या तिन्ही पक्षांना मिळेल.